नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदी भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला एक JR नाही परंतु जी वस्तुस्थिती आहे किंवा आपण जो मोर्चा संप आपण केलेला होता ज्या कारणासाठी, तर आपला जो प्रोत्साहन भत्ताच्या संदर्भात आहे, तर तो प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर 2024, तर ऑक्टोबर 2024पासून आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळेल असं सांगण्यात आलेलं होतं. तर तो ऑक्टोबर 2024 म्हणजे फक्त ऑक्टोबर महिन्याचा म्हणजे प्रोत्साहन भत्ता यायला सुरुवात झालेली आहे थोडक्यात. तर बघा, आपल्याला आधीचे निकष वेगळे होते आणि आता जे त्यांचं 2 जुलैचं लेटर आहे त्याच्यानुसार हा ऑक्टोबर 2024चा प्रोत्साहन भत्ता आपल्या काही ठराविक जिल्ह्यांमध्ये, काही ठराविक तालुक्यांमध्ये आणि काही ठराविक बिटांना तो प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. आणि अजूनही म्हणजे जवळजवळ आपला एक चतुर्थांश भाग फक्त एवढ्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. खूप सारे तालुके, खूप सारे जिल्हे अजूनही प्रोत्साहन भत्तापासून वंचित आहे. परंतु एक आनंदाची गोष्ट अशी आहे की सुरुवात झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की प्रोत्साहन भत्ता आता आपल्याला तिथून सुरुवात झाली त्या महिन्यापासून, म्हणजे आता याच्या पुढच्या महिन्यांची देखील हळूहळू यायला लागतील. काही जिल्ह्यांमध्ये जर सुरुवात झाली म्हणजे सगळ्याच जिल्ह्यांमध्ये ती यायला लागतील. आता आमच्या जिल्ह्यात देखील फक्त जळगावमध्ये शहरीसाठी मी त्या Excel sheet जी आहे त्याच्यामध्ये मी फक्त शहरीचं जे ते वाचलं, त्या Excel शीटमध्ये पाहिलं, परंतु अजून आमच्या जे ग्रामीणचा आहे त्याचा कुठेही नाही. आणि खूप साऱ्या अजून खूप साऱ्या ज्या अंगणवाड्या आहेत किंवा खूप सारे तालुके जिल्हे आहेत तर त्यांचा देखील अजून प्रोत्साहन भत्ता हा आलेला नाही. परंतु आपल्यासाठी एक चांगली गोष्ट अशी म्हणावी लागेल की प्रोत्साहन भत्त्याला वाटपला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपले जे केलेलं काम होतं तर ते आपलं नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला आता काम करण्यासाठी देखील आपल्याला एनर्जी नक्कीच येऊ शकते. परंतु त्यांनी जे इंडिकेटर किंवा जे त्यांनी जे निकष लावलेले ते मात्र खूप वेगळे आहेत. आता हे लेटर मी शासनपत्र वाचत नाही, आपण स्क्रीनवर असेल तर बघू शकता, परंतु आपल्याला जे महत्त्वाचं आहे तेच मी दाखवते आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने आलेले आहे ते देखील सांगते. तर बघा, हे निकष जिल्ह्यासाठी आहेत हा, हे पण लक्षात ठेवा. परंतु हे काम आपण प्रत्यक्ष देखील आपल्याला ते करायचं. बघा, इथं जर तुम्ही पाहिलं 1 नंबरचं जे आहे take home ration provided for at least 25 days, म्हणजे 25 दिवसासाठी आपला THR हा वाटप झाला पाहिजे 90 दिवस म्हणजे 90% किंवा त्यापेक्षा अधिक, तर आपण पहिल्या निकषला पात्र आहोत. त्याच्यानंतर hot cook meal provided for at least 21 days, तर म्हणजे आपण जो गरम ताजा आहार देतो तो तो 21 दिवसाच्या मध्ये आपला 80% त्यापेक्षा जास्त आपले 80% अथवा त्यापेक्षा अधिक आपलं असणं काम अनिवार्य आहे. त्याच्यानंतर मेजरमेंट बघा, आपलं वजन उंची जे घेतो तर ते आपलं काम 95%, आपण 100%च करत आहोत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे आपले हे जे जे निकष आहेत, आता हे जे मी निकष सांगत आहे तर हे सगळे निकष आपल्या हातातले आहेत. त्याच्यामुळे याच्यावर आपण त्यावेळेस आता आपण कसं कशा पद्धतीने काम केलं त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. त्याच्यानंतर आहे तुमची होम विजिट. तर गृहभेटी देखील तुमच्या 95%च्या वर ज्या राज्य जिल्ह्याच्या आहेत त्यांच्याच अशा पद्धतीचा प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी हे वाढवलेलं आहे. बघा, जर हा 5 नंबरचं जर तुम्ही पाहिलं तर हे त्यांनी वाढवलेलं आहे आधार फेस मॅचिंग. म्हणजे आपण जर FRAचं काम करत आहोत तर ते तुमचं 80%पेक्षा अधिक त्या कालावधीमध्ये असणं वर तुमचा प्रोत्साहन भत्ताचा निकषमध्ये 5वा निकष होता. आता जवळजवळ सगळ्यांचं 90%च्या वर 95%च्या वर आहे, परंतु तेव्हा खूप जणांचं कमी जास्त असेल त्या पद्धतीने तो प्रोत्साहन भत्ता आला असेल. <clears throat> म्हणजे आपण जे सॅमचे बालकं असतात तर ते सॅमच्या बालकांचं प्रमाण जर इथं दिलेलं आहे राज्य निर्देशकापेक्षा कमी. आता हे आपल्या म्हणजे हे देखील आपल्या हातात आहे, परंतु कुपोषणाच्या संदर्भात आपण जे वजन उंची टाकतो त्याच्यामुळे देखील हा दुष्परिणाम आपला होऊ शकतो. बघा, मी एक मागे व्हिडिओ केलेला होता, तर तो व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितला असता तर त्याच्यामध्ये आपलं कुपोषण म्हणजे कधी कधी आपल्याकडे ते लाभार्थी कुपोषित राहत नाही, परंतु ते चुकून कुपोषणामध्ये जातात फक्त आपल्या वजन टाकण्याच्या पद्धतीमुळे देखील. आणि आपण जे टाकतोय तर ते टाकत असताना बालकाचं ॲक्च्युअल वजन पण कधी कधी घेतलं जात नाही आपल्याकडनं, ते चुकून होतं. आता या गोष्टी जाणून बुजून कोणी करणार नाही. चुकून वजन टाकणे, चुकून वजन घेणे, वजन टाकण्याची <clears throat> पद्धत तुमची अचूक नसेल तर त्याच्यामुळे देखील तुमचं बालक सॅममध्ये येऊ शकतं आणि ते सॅमचं आलेलं असल्यामुळे त्याच्यामुळे देखील आपल्याला प्रोत्साहन भत्त्याला तोटा होऊ शकतो. त्याच्यामुळे हे राज्याचे निर्देशांकापेक्षा कमी हे जिल्ह्याला त्यांनी लावलेलं आहे, तर त्याच्यामुळे 5 पर्यंत 100% आपल्या हातातलं काम आहे. त्याच्यानंतरचं थोडं याचं आपल्याला वजन उंची भरताना आपल्याला गोंधळ करायचा आणि 6 नंबरला गोंधळ करायचा आणि जे आपल्याकडे कुपोषित बालकं तर ते दुरुस्त कसे होतील याच्यासाठी देखील त्यांनी तो निकष ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या मुलांना जास्तीचे संदर्भ सेवा देऊन त्यांना अतिरिक्त आहार देऊन अशा पद्धतीने त्यांना सॅममधून कुपोषणाबाहेर काढणं म्हणजे आपलं ते निकष त्यांनी त्याच्यासाठीच दिलेला आहे की त्याच्यामुळेच त्यांनी प्रोत्साहन भत्ता ठेवलेला आहे की हे काम मग सेविका आपोआप करतील. मुळात आपण करतोच करतोच, कारण की मी पण एक सेविका आहे म्हणूनच म्हणते की आपण ऑलरेडी करतो, कारण आपल्याला खूप साऱ्या कामांचा भार आहे. त्याच्यामुळे आपली जी प्रमुख कामं आहेत ती लांब बाजूला होतात, परंतु आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम केल्यावरच प्रोत्साहन भत्ता देखील आता भेटायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे हे निकष ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, तर हे जे आहे ते मॅमचं आहे, तर मॅमचे देखील बालकं तशाच पद्धतीने येऊ शकतात. हे मॅम बालकांसंदर्भात आहे. त्याच्यानंतर म्हणजे SOWचे बालकं म्हणजे वयानुसार बालकाचं वजन कमी जर असेल तो SOWला अतितीव्र वयानुसार त्याचं जर वजन खूपच कमी असलं तर ते बालक SOWला येतं, तर तसं देखील बालकांचं आपल्याला त्याच्यामुळे देखील आपल्या प्रोत्साहन भत्तावर फरक पडू शकतो. त्याच्यानंतर बघा, सिव्हिअरली स्टंटेड, जे SCMचे बालकं म्हणतो, म्हणजे त्यांची वयानुसार उंची ही खूपच कमी आहे, खूप म्हणजे खूपच कमी आहे, असे जर बालकं आपल्याकडे जास्त असतील तर ते देखील आपल्यासाठी प्रोत्साहन भत्त्याला अडचण येऊ शकतं. आणि कमी प्रमाणात जर असले तर त्याचा आपल्याला फारसा फरक पडणार नाही, पण जास्त प्रमाणात जर असेल किंवा आपल्या वजन उंची टाकण्यामुळे देखील हा गोंधळ येऊ शकतो किंवा आपले आकडे वाढू शकतात. त्याच्यामुळे मी एक व्हिडिओ केलेला आहे की वजन भरत असताना, आत्ताच गेल्या 15 दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला आहे, तो अगदी व्यवस्थित बघा. म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीने वजन उंची टाकताय का हे देखील बघा आणि टाकताना ॲक्युरेसी ठेवा, म्हणजे हा प्रश्न येणार नाही. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं खाली तर हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या मुलांचं वजन हे त्याच्या वयापेक्षा जास्त आहे तर आपल्याकडे तपकिरी, त्याच्यानंतर ब्ल्यू कलरच्या अशा टीक येतात, तर हे मुलं त्याच्यामध्ये येतात. म्हणजे हे लठ्ठपणा एकंदरीत त्याला लठ्ठ म्हणतो आपण, लठ्ठ जी मुलं असतात त्यांना असं येतं. तर जर चुकून आपल्याकडनं जास्त वजन देखील टाकलं गेलं तर त्याचा देखील दुष्परिणाम याच्यावर होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रोत्साहन भत्ता जो त्यांनी काढलेला आहे, मला सांगण्यामागचा दृष्टिकोन एवढाच की जो प्रोत्साहन भत्ता 2 जुलैच्या ह्या निकषानुसार ऑक्टोबर 2024चा काढण्यात आला, तर आता जे आपण काम करत आहोत आपल्याकडे म्हणजे ह्या महिन्याची सुरुवात झालेली आहे, तर आपल्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या करेक्ट आहेत का हे आपलं बघणं महत्त्वाचं आहे, कारण की मग नंतर वेळ निघून गेल्यानंतर आपण त्याच्यात दुरुस्ती करू शकत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढं व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ मोठा होत असेल परंतु हे कामाचं आहे. बघा, पोषण ट्रॅकरवरील माहितीच्या आधारे वरीलप्रमाणे निर्देशांक व पात्रता निकष विचारात घेऊन प्रतिमाह जिल्ह्याचे मूल्यांकन करण्यात येईल आणि त्यानुसार निकष पात्रतेच्या संख्येनुसार उतरत्या क्रमाने, तर ह्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला प्रोत्साहन भत्ता दिलेला आहे. आता तुम्हाला एक दोन स्क्रीनशॉट जे मी एक्सेल सीट माझ्याकडे आलेली आहे तिचे मी एक दोन स्क्रीनशॉट काढले, एक मदतनीस ताईंचं, एक सेविका ताईंचं. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही याच्यामध्ये तुमचा काही गोंधळ झालेला आहे का या कामामध्ये, तेवढं लक्षात घ्या. मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे की कोणत्या कोणत्या कामावर आपल्याला भर द्यायचा आहे, तर ते तुम्ही अगदी अचूकरित्या करा. आणि कदाचित तेव्हा FRSचं काम कमी असल्यामुळे देखील काहींचा प्रोत्साहन भत्ता गेला असेल. साधारणतः 1400 पासून सुरुवात झालेली आहे सेविकांना, 1400, 1600, 1800 आणि 2000वाल्या खूप कमी सेविका आहेत मी पाहिलं त्याच्यामध्ये. आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी एक्सेल सीट माझ्याकडे आलेली आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राचे जिल्हे आहेत ज्यांना मिळालेले आहेत त्यांचं ती एक्सेल सीट तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली जाईल, तर तिथे तुम्ही तिला डाउनलोड करून बघू शकता. आपल्या कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील ती एक्सेल सीट खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होते, तर तिथे जर तुम्ही जॉईन असाल तर तिथे पण तुम्ही तिला ओपन करू शकता. स्क्रोलिंग करायचं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव शोधायचं, जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याचं नाव शोधायचं, त्याच्यानंतर बीटाचं नाव शोधायचं. अशी खूप मोठी म्हणजे इतकी मोठी फाईल आहे ती, एवढी मोठी एक्सेल सीट आहे, तर ती तुम्हाला शोधत असताना खूप वेळ लागेल. त्याच्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने देखील ते बघू शकता. म्हणून मी तुम्हाला फक्त दोन स्क्रीनशॉट काढलेले आहेत, तेवढे आता दाखवते. आता हे मदत बघा, तुम्ही जर पाहिलं तर इथं आता मी एक स्क्रीनशॉट काढून ठेवला बघा. आता हेल्पर म्हणजे आपल्या मदतनीस ताईंचा हा प्रोत्साहन जो भत्ता आहे तो तुम्ही ज्यावेळेस ती Excel sheet बघाल तर त्यावेळेस इकडे तुमचं नाव असेल आणि इकडे प्रोत्साहन भत्ताची रक्कम असेल. 700पासून आपल्या मदतनीस ताईंना सुरुवात झालेली, काहींना 900 रुपये भेटलेले आहेत तर काहींना 1000 रुपये देखील पूर्ण भेटलेले आहेत. खूप कमी आहेत, परंतु 700च्या दरम्यानच्या ज्या मदतनीस ताई आहेत तर त्या बऱ्यापैकी आहेत. आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सेविका ताईने पूर्ण काम केलं असेल तर मदतनीस ताईला पूर्ण केलं असेल म्हणजे सेविकेच्या कामावरच मदतनीस ताईचा प्रोत्साहन भत्ता अवलंबून आहे. त्याच्यामुळे सेविकेचं जे काम आहे त्या कामावरच तुमच्या त्या गोष्टी अवलंबून आहेत. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला सेविका ताईला मदत करणं देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे वजनं 100% लाभार्थ्यांची घेण्यासाठी त्यांना बोलवणं, THRसाठी 100% बोलवणं आणि त्याच्यानंतर FRS कामामध्ये देखील मदत करणं, या खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला देखील मदत करायची आहे, तेव्हाच तुम्हाला देखील प्रोत्साहन भत्ता हा येणार आहे. त्याच्यामुळे सेविकेने जे काम पोषण ट्रॅकरला केलं त्याच्यावर प्रोत्साहन भत्ता हा आहे, एवढं क्लिअर बघा. अशा पद्धतीनं आपल्याला इकडं नाव येणार आणि इकडे आता बघा 900वाल्यात देखील ताई आहेत, मदतनीस ताई. बघा तुम्ही जर पाहिलं असेल तर 1000 देखील, 1000च्या देखील आपल्या सेविका ताई आहेत, 900वाल्या देखील आहेत, 800वाल्या देखील आहेत, 700वाल्या देखील आहेत. म्हणजे अशा पद्धतीचा तो प्रोत्साहन भत्ता आहे. आता सेविका ताईंचं देखील आपल्याला बघायचं, म्हणजे 700पासून सुरुवात झालेली आहे, 700 आहेत, 800 आहेत, 900 आहेत आणि त्याच्यानंतर 1000 रुपये. तर अशा पद्धतीनं आपली प्रोत्साहन भत्ताची ही सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी खूप साऱ्या ताईंना आलेला आहे. त्याच्यामुळे आता हे जे निकष मी सांगितलं ते याच्यामध्ये आपण या महिन्यात आहोत का एवढं आपण चेक करायचं. मी याच्यावर अजून सविस्तर पोषण ट्रॅकरमध्ये कोणती कोणती कामं प्रत्यक्ष ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे, पण त्याच्यासाठी तुमच्या कमेंट आल्या तर. इथं जर तुम्ही पाहिलं तर बघा वर्कर म्हणजे हा सेविकाचा प्रोत्साहन भत्ता आहे बघा, 1800, 1600, 1600, 1400, 1800. तर आपल्या 2000 मिळणाऱ्या ताई खूप कमी आहेत, परंतु 1800च्या 1600वाल्या ताई या खूप साऱ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामुळे आपण कुठल्या कुठल्या निकषात बसलो तर अशा पद्धतीने आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा ऑक्टोबर 2024चा पासून आपली सुरुवात झालेली होती, तेव्हापासून जाहीर केलं होतं तेव्हाचा निघालेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये भेटलेला आहे, काहींना आता भेटायला सुरुवात झाली, हळूहळू सगळ्यांना भेटेल. अशा पद्धतीने आपले सगळे महिने आता एक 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 निघायला लागतील, पूर्ण महाराष्ट्रभर भेटतील. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ताईंनो मी तुम्हाला फक्त प्रोत्साहन भत्तासाठी खूप साऱ्या ताई देखील नाराज आहेत, खूप साऱ्या ताईंचे मला फोन देखील आले, परंतु ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा की मी काम केलं आणि मला प्रोत्साहन भत्ता भेटला नाही. तर बघा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे जी तुम्ही काम करता ती माहिती तुमची ऑनलाईन पण जाते का हे पण तुम्ही चेक करा. जर ते तिथंच डस्टबिनमध्ये जमत राहिलं, जे ढगा तुम्ही ढग म्हणतात, तर त्या ऑप्शनमध्ये जर ते जमून राहिलं तर ते काम तुमचं ऑनलाईन दिसत नाही, त्याच्यामुळे ते पण चेक करा आणि त्याच्यामुळे देखील तुमचा प्रोत्साहन भत्ता हा गेलेला असू शकतो असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मी अजून डिटेलवारी या संदर्भामध्ये आपण बघूच, परंतु सद्यस्थितीला मला जे वाटतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमचे प्रश्न मात्र नक्कीच सांगा, म्हणजे नक्कीच आपल्याला पुढचा व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणाही मिळेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.